संत तुकाराम महाराजांचा संदेश भाग दोन. हरिपाठ म्हणजे जीवनाचं औषध. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मंडळी, स्वागत आहे तुमचे पुन्हा माझ्या व्हिडिओमध्ये. मंडळी, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. आणि ज्यांनी भाग एक बघितला नसेल त्यांनी जाऊन लगेच बघा आणि कमेंटमध्ये जय श्री हरी विठ्ठल नक्की लिहा. मित्रांनो, आपण मागच्या भागात पाहिलं की हरिपाठ म्हणजे जीवनाचं औषध या जीवन जगण्याचं औषध. संत ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेलं हे दिव्य ग्रंथांचं रूप आणि संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं नामस्मरणाचं गूढ यात एकदम खोलवर आहे. पण अजून खोलात गेलं तर या हरिपाठात किती मोड गूढ दडलं आहे हे आपल्याला समजतं. संत तुकाराम महाराज म्हणतात की, तुका म्हणे नामाचा गोडवा घेई जगा जगन मधवा, तुका म्हणे नामाचा गोडवा घेई जगा जगन मधवा, पाहे दुःखाची नासाडी हरिमुखे म्हणा रे कांडी, तुका म्हणे नामाचा गोडवा. यामध्ये संत तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात की ज्या घरात नाम आहे, ज्या घरात देवाचं नाव घेतलं जातं, भक्ती केली जाते, त्या घरात दुःख टिकत नाही, या जास्त वेळ दुःख टिकत नाही. नुसतं औषध घेतल्यावर जसं शरीर बरं होतं, तसंच हरिनामाच्या औषधाने मनाचं, बुद्धीचं, हृदयाचं आरोग्य जळून येतं. म्हणूनच संत ज्ञानेश्वर माऊलींची सुंदर अशी ओवी आहे. जाची वाचा नाम रंगलासी त्याची सृष्टी उरे कासी, जासी वाचे नाम रंगलासी त्याची सृष्टी उरे कासी, नामेची उरले देवासी सर्व व्यापुनी, नामेची उरले देवासी सर्व व्यापुनी, जाची वाचा नाम रंगलासी त्याची सृष्टी उरे कासी, नामेची उरले देवासी सर्व व्यापुनी. म्हणजे ज्याच्या जिभे जिभेवर नाव आहे, म्हणजे ज्याच्या जिभेवर नाम आहे, ज्याच्या मुखात देवाचं नामस्मरण आहे, त्याचं जीवनच पवित्र होतं. देव सर्वत्र व्यापून आहे, पण त्याला स्पर्श करायचा मार्ग म्हणजे नामस्मरण हा एकमेव मार्ग आहे. याबद्दल एक कथा बघूया. हरिपाठाने घडून आलेला चमत्कार. एक कथा सांगतो. एक गरीब शेतकरी होता. सतत त्याच्या घरात दुःख, कर्ज, आजारपण. कितीही उपाय केलं तरी शांतता नाही. कोणीतरी त्याला सांगितलं, रोज सकाळी व संध्याकाळी हरिपाठ कर.
तो शेतकरी दररोज कुटुंबासोबत हरिपाठ करायला लागला. काही दिवसात घरात वातावरण बदललं. जिथे सतत भांडणं होत होती तिथे आता रामकृष्ण हरीचा गजर होऊ लागला. जिथे सतत निराशा होती तिथे आता शांती आणि आनंद भरून आला. हेच तर औषध आहे, शरीराचं नाही तर जीवनाचं औषध हरिपाठ. म्हणूनच संत तुकाराम महाराजांचा हा खूप सुंदर असा अभंग आहे. तुका म्हणे हरीची सेवा संसाराची सोपी देवा, तुका म्हणे हरीची सेवा संसाराची सोपी देवा, नाम घेताची लाभे ठेवा सुखरूप जगी. तुकाराम महाराज सांगतात, जो हरिनाम घेतो त्याला या जगात सुख लाभतं. बघा, तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज सांगतात, जो हरिनाम घेतो त्याला या जगात सुख लाभतं. संसारातील सुख, संसारातील संकट दूर होतात आणि मनालाही शांती मिळते. जर आपण हरिपाठाचे वेड लावून घेतले आणि दररोज सकाळी किंवा संध्याकाळी हरिपाठ वाचन केले तर आपल्या जीवनात हे बदल घडून येतात. हरिपाठ केल्यावर घरातील वाद मिटतात, मुलांमध्ये चांगले संस्कार रुजतात, वृद्धांना मानसिक शांती मिळते, आजारपणावर मात करण्याची ताकद मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे ईश्वरावरचा विश्वास अधिक दृढ होतो. म्हणूनच संत तुकाराम महाराज सांगतात, औषध दारूविना शरीर बरे होत नाही, तसंच नामा वाचून मन शुद्ध होत नाही. बघा, संत तुकाराम महाराज सांगतात की औषध दारूविना शरीर बरं होत नाही, तसंच नामा वाचून मन शुद्ध होत नाही. आपण जर नामस्मरणात असलो तर आपण कधी वाईट मार्गावर जाणार नाही. रोज थोडा वेळ काढा, रोज थोडा वेळ काढा, हरिपाठ म्हणा, नाम घ्या. हा अनुभव एकदा घेतला ना तर जीवन खरंच बदलून जाईल. म्हणून रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, संत तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, हरिपाठ म्हणजे जीवनाचं खरं औषध आहे. औषध घेतलं की शरीर बरं होतं हे तर सर्वांनाच माहिती असेल. आपण आजारी असलो की आपण डॉक्टरांकडे जातो आपला उपचार करण्यासाठी, पण आपल्या मनात जर गोंधळ असेल, मन सतत चिंतेत असेल तर हरिपाठ वाचा. हरिनामाचं औषध घेतलं की मन, घर आणि आयुष्य सगळं आनंदी होतं. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे हरिमुखे घ्या मनाचे दुःख निघून जाईल. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे हरिमुखे घ्या मनाचे दुःख निघून जाईल. म्हणून रोज काही क्षण काढा, हरिपाठ म्हणा आणि विठोबाची कृपा आपल्या जीवनात अनुभवा. म्हणूनच रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री हरी विठ्ठल नक्की लिहा. मिळूया पुन्हा भाग तीनमध्ये, तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी विठ्ठल.